माणुसकी फाउंडेशन आयोजित जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बौद्ध स्तूप, बुद्धलेणी, नालासोपारा, पालघर इथं वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात, आनंदात पार पडला. माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष एकनाथ आंबेकर यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यांनी झाडं लावून पर्यावरणाचं रक्षण करणं ही विज्ञान युगात गरजेचं झालं असून त्याचा समतोल राखणं हे आपल्या हातात असल्यानं झाडं लावणं तसंच जगवणं हे आपलं प्रथम व राष्ट्रीय कर्तव्य आहे.
दिवस 5 जून हा जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या संतांनी 300 वर्षापूर्वीच सांगितलं आहे, वृक्ष आम्हा सगळे सोयरे. ते ह्यासाठी सांगितलं की त्यांनी त्या काळामध्ये ओळखलं होतं की आपल्याला त्यांनी मार्गदर्शन त्या काळातच दिलं होतं की वृक्षांना आपल्याला जपायला पाहिजे आणि हे पर्यावरणामुळे आपल्याला वायू, जल प्रदूषण अनेक कारणं आता इकडे या आपण भारतामध्ये हे होतं, त्यांना सामोरे जातो आहे अनेक प्रसंगाला. तर आपल्याला आता झाडे जेवढे जास्त लावू तेवढं पर्यावरणावर संतुलन होईल आणि एक शुद्ध हवा सगळ्यांना मिळेल. ह्यासाठी झाडे लावणे हे फार गरजेचं आहे. तर ह्या दिवशी आपण सगळेजण इथे आलात माणुसकीचे कार्यकर्ते, त्या सगळ्यांचे पण मी अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे.
आजचा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. आपणा सर्वांस त्या निमित्ताने सगळ्यांनाच पर्यावरण दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माणुसकी फाउंडेशनतर्फे आज उपस्थित इथे समस्त संस्थापक, कार्यधारी, पदाधिकारी सगळे इथे उपस्थित. आम्ही एक छोटासा आमच्याकडून झाडे लावण्याचा उपक्रम आज आम्ही इथे राबवला आहे आणि ते आता थोड्या वेळात आम्ही तो कार्यक्रम इथे सुरू करणार आहोत.
मान्यवरांनी 5 जून जागतिक पर्यावरणाचं महत्त्व सांगितलं, तर उपस्थित मान्यवरांनी निसर्ग गीत गाऊन पर्यावरणाचं महत्त्व विशद केलं.
ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभळ्या गर्दीत मांडून इवले घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, पालघर.